कोकण पदवीधर मतदारसंघातून मनसेनं आता माघार घेतलेली आहे. कोकण पदवीधर मतदारसंघातून मनसेनं माघार घेतली. अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून. मनोज, अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. कोकण पदवीधर मतदारसंघातून मनसेनं माघार घेतली आहे.
अगदी बरोबर आहे. आज कोकण पदवीधर मतदारसंघ जो आहे त्याचा उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि त्याच अनुषंगाने मनसेने सुद्धा तयारी केलेली होती. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीनंतर मनसे सुद्धा रिंगणात उतरणार होता आणि त्या अनुषंगानेच त्यांनी आपला उमेदवार सुद्धा अभिजित पानसे जो आहे तो घोषित केला होता. परंतु गेल्या 3 तारखेला देवेंद्र फडणवीस यांनी येऊन राज ठाकरे यांची सुद्धा भेट घेतली होती, त्यांची मनधरणी केली होती. त्यांनी निरंजन डावखरे यांनाच पाठिंबा देण्याचं आवाहन सुद्धा केलं होतं आणि त्याच अनुषंगाने आता आज सकाळी पुन्हा एक बैठक झाली, ज्यामध्ये प्रसाद लाड आले होते, स्वतः निरंजन डावखरे होते, राज ठाकरे यांच्याशी सोबत बोलणं झालं आणि त्यावर माघार घेण्यात आली असं सांगण्यात आलेलं आहे. नितीन सरदेसाई त्यांचे जे नेते आहेत ते होते, त्याचबरोबर अभिजित जाधव होते, हे सगळे अविनाश जाधव हे सगळे या बैठकीला होते. राजू पाटील त्यांचे एकमेव आमदार ते सुद्धा होते आणि त्यामध्ये निर्णय झालेला आहे. आणि त्यात आता जे अभिजित पानसे फॉर्म भरणार होते, आज उमेदवारी अर्ज भरणार होते, तो मागे घेण्यात आलेला आहे. अशा प्रकारे मनसेने पुन्हा एकदा उमेदवार घोषित करून महायुतीला पाठिंबा दिलेला यामध्ये पाहायला मिळतो आहे.
नक्कीच मनोज, त्यामुळे आता कोकण पदवीधर मतदारसंघातून भाजपचे निरंजन डावखरे हेच उमेदवार असतील आणि आज ते अर्ज भरणार आहेत अशी माहिती देखील समोर येते. धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. कोकण पदवीधर मतदारसंघातून मनसेनं माघार घेतली. खरं तर त्यांनी अभिजित पानसे यांचं नाव जाहीर केलं होतं, मात्र आता मनसेनं माघार घेतली. आज सकाळीच निरंजन डावखरे यांनी राज ठाकरेंची भेट घेतली होती आणि या भेटीनंतर मनसेनं आता या निवडणुकीतून माघार घेतल्याचं पाहायला मिळतं. कोकण पदवीधर मतदारसंघातून मनसेनं माघार घेतलेली आहे. भाजपचे निरंजन डावखरे आता तिथे उमेदवार असणार आहेत. आज सकाळीच त्यांनी राज ठाकरेंची भेट घेतली, भेटीमध्ये चर्चा केली आणि या सगळ्या चर्चेनंतर कोकण पदवीधर मतदारसंघातून मनसेनं माघार घेतलेली आहे. अभिजित पानसे यांचं नाव मनसेकडून जाहीर करण्यात आलं होतं, ते आज उमेदवारी अर्ज भरणार अशी सुद्धा माहिती समोर येत होती, मात्र त्यांनी आता मनसेने या निवडणुकीतून माघार घेतली आहे.
देवेंद्रजींनी स्वतः येऊन जी विनंती केली त्या विनंतीला मान देऊन राजसाहेबांनी आज असा निर्णय घेतलेला आहे की ते आमचे अभिजित पानसे हे या निवडणुकीचा अर्ज भरणार नाहीत. फक्त निरंजन डावखरे हेच त्याचे उमेदवार असतील. आणि ह्या केवळ त्या दिवशी ते आले होते आणि त्याच्याच नंतर मग त्यांची पुन्हा एक दोनदा चर्चा झाली आणि आज सकाळी निरंजन डावखरे आले होते इथे आणि त्यांनी राजसाहेबांचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि त्या निर्णयावरती आज आता शिक्कामोर्तब झालेलं आहे.